काही वर्षापासून लोकप्रतिनिधींच्या सोयीस्कर राजकीय भूमिकेमुळे लाल फितीत अडकलेला क्रीडा संकुल अखेर हातकणंगले तालुक्याच्या ठिकाणी होण्याच्या मार्गावर मार्ग सुकर झालाय. हातकणंगले तालुक्यातील मंजूर क्रीडा संकुल तालुक्याच्या ठिकाणीच होणार असल्याची घोषणा आज आमदार राजूबाबा आवळे यांनी केली. ते हातकणंगले तहसील कार्यालयात आयोजित क्रीडा संकुलासंदर्भात आयोजित बैठकीत बोलत होते. यावेळी बोलताना आमदार आवळे पुढे म्हणाले की ग्रामीण भागातील खेळाडूंना वाव मिळावा या हेतूनं तत्कालीन सरकारनं तालुक्याच्या ठिकाणी क्रीडा संकुल मंजूर केलं होतं. मात्र तत्कालीन लोकप्रतिनिधींच्या सोयीस्कर राजकीय भूमिकेमुळेच हातकणंगले तालुक्याला मंजूर झालेलं क्रीडा संकुल अद्यापही पूर्णत्वास आलेलं नव्हतं. मात्र सततच्या पाठपुराव्यामुळं हातकणंगले तालुक्याच्या ठिकाणीच क्रीडा संकुल होण्याचा मार्ग आता सुकर झाल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. काही लोकप्रतिनिधींनी राजकीय स्वार्थापायीच क्रीडा संकुलचा खेळ खेळला गेला. मात्र तालुक्यातील क्रीडाप्रेमींच्या भावना लक्षात घेऊन नवोदित खेळाडूंची गैरसोय टाळण्यासाठी हातकणंगले हेच महत्त्वाचं ठिकाण ठरणार आहे. त्यामुळे क्रीडा संकुल हातकणंगलेतच होणार असल्याची घोषणा त्यांच्या उपस्थितीत क्रीडाप्रेमींसमोर केली. बैठकीत तहसीलदार कल्पना ढवळे, क्रीडा अधिकारी नगराध्यक्ष अरुण जानवेकर, मुख्याधिकारी विशाल पाटील, पोलीस निरीक्षक महादेव तोंदले, सागर पुजारी, दीपक वाडकर, दीपक कुनुरे, संदीप कारंडे, डॉक्टर अभिजित इंगवले, दादा गोरे, गुरु खोत, गोविंद दरक यांच्यासह क्रीडाप्रेमी उपस्थित होते. हातकणंगले येथील क्रीडा संकुलासाठी माजी मंत्री जयवंतराव आवळे यांनी विशेष प्रयत्न केले होते. मात्र काही कारणास्तव ते पूर्णत्वास आले नाही. राजकीय समीकरणं बदलत गेली तशी संकुलाची जागाही बदलत गेली. त्यानंतर मात्र विद्यमान आमदारांच्या प्रयत्नातून पुन्हा एकदा हातकणंगले येथेच संकुल होणार असल्याचं खासदार जयवंतराव आवळे यांचं नामकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून रेंगाळलेल्या क्रीडा संकुलासाठी तालुक्यातील क्रीडाप्रेमींनी लढा उभारा लढा उभारावा लागला. सततच्या पाठपुराव्यामुळेच हातकणंगले येथे क्रीडा संकुल होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. यामुळे ग्रामीण भागातील नवोदित खेळाडूंना चालना मिळणार आहे, असं सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.